2022ला एकनाथ शिंदे यांनी आपल्या समर्थक आमदारांसोबत बंड केलं, तेव्हा त्यांच्यासोबत शिवसेनेचे अनेक नेते शिंदेंसोबत गेले. आमदार खासदारांपासून ते पक्षातील पदाधिकाऱ्यांनीही एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारत शिंदे गटात जाणं पसंत केलं. बंडानंतर आतापर्यंत ठाकरे गटातील अनेक नेते एकामागोमाग एक शिंदे गटात सामील झाले. आता पहिल्यांदाच उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेला एक खासदार पुन्हा ठाकरे गटात परतण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे. अशात काही पक्षांतरं होतानाही दिसतायत. महाविकास आघाडीतील पक्षांचे नेते महायुतीत सामील होताना दिसतायत. अशातच आता शिंदे गटातील बडा नेता पुन्हा ठाकरे गटात परतणार असल्याची चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात होतीये. कारण खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात येण्याची शक्यता आहे. तशी चर्चा राजकीय वर्तुळात होतीये. परंतु उद्धव ठाकरेंना खासदार हेमंत गोडसे यांना पक्षात घेऊ नये, अन्यथा अनेक ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी फुटतील अशी मागणी ठाकरे गटातून होताना पाहायला मिळतीये. हेमंत गोडसे हे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. दरम्यान शिवसेनेत येण्याआधी ते मनसे पक्षाचे सदस्य होते. नाशिकच्या राजकारणात त्यांचं मोठं प्रस्थ आहे. त्यामुळे गोडसे जर ठाकरे गटात आले तर महायुतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे, तर ठाकरेंना मात्र बळ मिळण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news 24.